माझ्या हर्षूला वाढून दिलं मी. हे चिकनची भाजी आहे, थोडी फिक्कीच केली हर्षूसाठी, तरी हर्षू जेवत आहे.
चपाती.
चपाती. आणि माझ्या पोळ्या झालेल्या आहेत. रात्रीचं हे चिकन आणि मी जेवत आहे. हे मी वाढून घेतलं माझ्यासाठी, थोडं तिखट झालेलं आहे. मी चटणी टाकली जास्त आणि हर्षूले फिक्कच ठेवलं थोडं. हर्षू हर्षूच्या हाताने जेवत आहे. हर्षू, मुळा द्यायचा का तुला? मुळा देऊ. आणि हे हर्षूचं पाणी आहे छोट्या गिलासातनी. आणि हर्षूले देत आहे मुळा. धर हर्षू तुला मुळा. बस झाला का? बर. मी जेवू का आता? तुला चारायचं काम नाही ना? तुझ्या हाताने जेवतो ना तू? मी खाऊ ये. तू तुझ्या हाताने जेवते ना, तुला जेवायचं चारायचं काम नाही ना? बर, मी जेवते मग. हा, तू जेवते ना तुझ्या हाताने? बर. मला मुळा आहे ह्यो काय ह्यो मी कट करून घेते आणि खाते माझ्या हाताने. नाही, मी कापते ना माझ्या हाताने. माझ्या हाताने कापून खाते ना. तू तुझं खाय. तर मी पण आता गरम गरम पोळी घेतली तव्यावरची. व्यवस्थित जेवा हर्षू. हं? हो, बंद केलं मी, गॅस बंद केला. ते पीस खायचे का तुला? पीस खायचे? मग मी उचलून घेते नंतर. हा, तू रसा रसा खा, मी पीस उचलून घेते. तुला चावत नाही ना? चावत नाही तुला? त्याच्यावर नको ना ठेवू मग. या प्लेटीत टाक, इथं टाक, इथं इथं ठेव आणि ठेव. बस. हां, जेव आता. पीस उचलून ठेवला. बर, जेव आता. बर.
हर्षूला संबाराची काडी नाही पाहिजे. गरम नाही मग भाजी फुकून खायला. गरम नाही भाजी फुकून खायला. मग मी घेते संबार. हां, खाय. गरम नाही, थंड आहे. हां, मुळा खाय ना.
नाही.
नाही काऊन बाई?
भाजी पोळी येतं.
भाजी पोळीच खातो. बर.
मम्मी तो ना.
मी पण जेऊ. बर. हां हां.
आता तू ना मम्मी. आता तू ना.
त्याला चुरून खाऊ.
तू
बर.
तू ना मी आता नाही तू ना.
त्या चुरलं मी चुरू.
तू तू.
मी लावू लावूच खाते. मी लावू लावूच खाते. मला चुरून नाही आवडत, चुरून नाही आवडत.
तर आवडत नाही. आतोय.
हो.
आते.
हो.
ओ आते.
बरं, मी बी चुरून खाते. हां.
तू
तुझे पीस घेऊ का मी उचलून मग?
तू ना. मम्मी
तुझे येतं. तू नाही म्हणला ना, खातं नाही म्हणला ना.
ना.
खातं खाय.
तू तू तू.
बर. तर हर्षूचा हर्षू ताट खाये नाही. माझ्या ताटात जीव लागला त्याच्यावाला, तर म्हणते मम्मी मला हे दे ना. हे बघा माझा हर्षू किती तिखट झालं तरी पण खातोय आणि मुळा तोंडी लावतो. लागला हर्षूले तिखट, हर्षू पाणी प्यायला.